नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमी तुतीविषयी माहिती टाकत असतो. तुतीविषयी खत व्यवस्थापन असेल, कीड किडवा व्यवस्थापन असेल किंवा इतरही बाबींवर आपण या चॅनलच्या माध्यमातून चर्चा करत असतो. तर मित्रांनो, आज आपल्याला चर्चा करायची आहे ते म्हणजे उन्हाळ्याचं उन्हाळ्याचं बॅच आपल्याला कशी काढायची आहे. आपल्याकडं पाला तर आहे, परंतु जर आपल्याकडून वातावरण जर शेडचं मेंटेन झालं नाही तर आपल्याला आपल्याला बॅच बॅच काढता येणार नाही. त्याच्यामुळं आपली बॅच शंभर टक्के फेल जाऊ शकते. त्याच्यामुळं आता आपल्याला आता फेब्रुवारी उतरायला लागलेला आहे. आता आज अठरा मार्च अठरा मार्च आज तारीख आहे आणि चांगलाच आता उन्हाचा कडाका वाढलेला आहे आणि यंदा ऊन उन्हाची तीव्र तीव्रता जास्त असल्यामुळं आपल्याला नियोजन एकदम परफेक्ट पद्धतीने करायचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला आता काय काय नियोजन करावं लागणार आहे त्याविषयी आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करू. तर मित्रांनो, आता ज्यांच्याकडं लाईट नाही त्यांनी काय काय व्यवस्था करायची आहे. तर मित्रांनो, आपल्या पत्रावरती तुतीच्या काड्या असन किंवा गवताच्या पेंढ्या असेल किंवा चारा असेल किंवा ऊसाचं पाचट असेल, असं आपल्याला वरती आपल्या पत्रांवरती आच्छादन करायचं आहे. आणि पाण्याचं जर आपल्या व्यवस्थापन जर आपल्याकडं असेल चांगल्या प्रकारे तर आपल्याला वरती त्याच्यावरती पाचटाच्या किंवा त्या चाऱ्याच्या वरती आपल्याला एक रेन पाईप टाकायचा आहे, जेणेकरून वरती पाणी पड पत्रावर पडलेलं ते खाली पत्राच्या दोन्ही साईडनं खाली पडल्यामुळं शेडमध्ये चांगल्या प्रकारे गारवा निर्माण होतो. आणि जर आपल्याकडं समजा पाण्याचं व्यवस्थापन नसेल तर आपल्याला हे तर चारा किंवा पाचट किंवा गवत जे काय असेल ते आपल्याकडे उपलब्ध ते तर टाकायचंच आहे. परंतु आता कमी पाणी जर असेल तर काय करायचं, तर आपल्याला काय करायचं आहे, जे आपलं ग्रीन नेट आहे त्याच्यावरती आपल्याला ठिबकच्या साईडनं नळ्या लावून ते टाकीद्वारे म्हणा किंवा पंपाद्वारे म्हणा ते आपल्याला त्या नेटवरती उतरायचं आहे, जेणेकरून खाली नेटवरती पाणी उतरल्याच्या नंतर शेडमध्ये आपला थंडावा राहील. आणि ज्यांच्याकडं लाईटीची सुविधा आहे त्यांनी कूलरची व्यवस्था केली, कूलरची जर व्यवस्था होत असेल तर कूलरची व्यवस्था करा, किंवा मग पाणी भरपूर असेल तर रेन पाईप टाका, किंवा मग पाणी कमी असेल तर ठिबकच्या नळीद्वारे पाणी सोडा. परंतु वरती वरती जे पत्रावर आच्छादन आहे ते आपल्याला करायचंच आहे, कारण की वरती टेम्परेचर आता जास्त दिवसेंदिवस वाढत चालणार आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, ते टेम्परेचर शेडमधलं नियंत्रणात ठेवण्यासाठी वरती पत्रावरती आच्छादन करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जे त्याच्यानंतर आपल्याला जे शेडमध्ये आपल्याला खाली पाणी सोडायचं आहे, खाली पाणी सोडल्यामुळं खाली शेड गार राहणार आहे. त्याच्या गारवा राहण्यासाठी खाली शेडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी सोडत राहायचं. फडची जरी असलं तर आपल्याला पाणी खाली फडचीवर सोडत राहिलं का खाली फडची पण थंड राहते, त्याच्यामुळंही चांगल्या प्रकारे शेडचं नियंत्रण होतं. आणि आपली जी बॅच येणार आहे, आळे आल्यानंतर काय करायचं आपल्याला, आपण दरवेळेस रेग्युलर बॅचला काय करतो आपण तिसऱ्या किंवा खालून दुसऱ्या टप्प्याम रॅकच्या दुसऱ्या कप्प्यामध्ये आपण आळी टाकत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे आता ते उन्हाळ्याचं खालून आळीवरती घेत चालायची, म्हणजे खाली पाहिला टा रॅकमध्ये आपण आधी टाकायची, त्याच्यानंतर दुसऱ्या रॅकमध्ये टाकायची, दुसरा भरल्याच्या नंतर तिसरा, तिसरा भरल्याच्या नंतर चौथा, असून खालून क्रमाक्रमाने आपल्याला वरती वरती पेस आळ्याला देत चालायचं आहे. आणि आपल्याला शेडच्या साईडनं फोगरसुद्धा लावा लावायचे, कारण की फोगरनं आपल्याला चांगल्या कमी पाण्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे शेडमधलं ते तापमान नियंत्रण करता येतं. छोटे छोटे जर तुम्ही पाच ते सहा जर फोगर जर साईडनं शेडच्या लावलं तर बाहेरून येणारी जी गरम हवा आहे त्या फोगरच्या मा पाण्याच्या माध्यमातून ती शेडमध्ये त्याचं गरम गरम वा बा वा वाऱ्याचं रूपांतर हे थंड हवेमध्ये होतं आणि त्याच्यामुळं देखील शेडमध्ये आपल्या चांगलं तापमान नियंत्रण होतं. तर मित्रांनो, अशा वेगळ्या वेगळ्या प्रकार जसं तुम्हाला जे तुमच्याकडं उपलब्ध आहे साहित्य त्या पद्धतीनं तुम्ही याचं चांगल्या प्रकारे बॅचचं नियोजन करू शकता. आणि लाँग टाईमसाठी जर म्हणलं तर आपल्याला शेड्सच्या साईडनं झाडं लावायचे. झाडं लावल्याच्या नंतर ते काय होतं, उन्हाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे पत्रावरती पण आणि साईडनं पण सावली राहती, त्याच्यामुळंच तापमान नियंत्रण चांगल्या पद्धतीने होतं. तर शेडच्या साईडनं जर आता झाडं नसतील तर ही कायमस्वरूपी नियोजनासाठी आपल्याला शेडच्या साईडनं झाडं लावून द्यायचे. तुतीचे असले तरी चालतात, काही अडचण नाही. त्याला वरती वाढ लावून पत्रावरती ते पसरले पाहिजे छत्रीच्या आकाराचे, असे आपल्याला झाडं लावायचे. त्याच्यामुळं बिन चांगल्या प्रकारे आपल्याला तापमान नियंत्रणासाठी कायमस्वरूपीच नियंत्रणासाठी एक चांगल्या प्रकारचं ते हे साधन असू शकतं मित्रांनो. तर मित्रांनो मित्रांनो याआधी याआधी देखील आपण यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, प्रत्यक्ष दाखवलेला आहे, त्याची सुद्धा लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तो व्हिडिओ नक्की बघा, नेमकं तुम्हाला त्याबद्दल आयडिया येऊन जाईल आणि त्या प्रकारानुसार तुम्ही बॅचचं नियोजन करू शकता मित्रांनो.